DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
कै लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्थेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा आणि शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रम संपन्न. कै लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्थेच्या वतीने इयत्ता 10वी व इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा आणि गरजू गरीब शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वितरण कार्यक्रम महेश प्रगती मंडळाच्या कार्यालयात नुकताच 23 जून रोजी संपन्न झाला. इयत्ता 10वी व 12वी मिळून 50 गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच 35 गरजू गरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय उपयोगी शैक्षणिक साहित्य देण्यात आले. संस्थेचे सचिव माननीय प्राध्यापक सुरेश भोसले यांनी इयत्ता 10वी व 12वी नंतर पुढे काय या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय सुधाकर विरुळकर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आत्माराम जाडकर, माननीय महादेव गवाळे, जयप्रकाश गायकवाड, विजय वाघमारे, अंकुश शिंदे, सौ भारती राजगुरू, संजय सकपाळ, माजी शिक्षणाधिकारी आंबेडकर, महात्मा फुले शिक्षण संस्थेचे पर्यवेक्षक अभय पाटील, मलाबार गोल्ड अँड डायमंड हडपसरचे शहाजी भोसले, हेमंतकुमार ढवळे आदी मान्यवर आणि कै लक्ष्मीबाई विठ्ठल शिखरे सामाजिक संस्थेचे अध्यक्ष भागोजी शिखरे, उपाध्यक्ष दिनकर सोनवणे, सचिव प्राध्यापक सुरेश भोसले, खजिनदार सौ भारतीताई शिखरे, संचालक श्रीहरी गायकवाड, राजेंद्र ढवळे, संचालिका सौ जयश्री शिखरे, सौ संगीता भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन शिखरे सामाजिक संस्था व मलाबार गोल्ड अँड डायमंड हडपसर यांनी केले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संस्था करत असलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र ढवळे सर यांनी केले. पाहुण्यांचा परिचय दिनकर सोनवणे यांनी करून दिला. प्रास्ताविक प्राध्यापक सुरेश भोसले यांनी केले. आभार सौ संगीता भोसले यांनी मानले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.